नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Spoken English Part nine. इंग्रजी शिकायची आहे ना तुम्हाला, तर मग हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि सराव करा. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण should, would सहायकारी क्रियापदाचा वापर आपल्याला कसा करायचा आहे, तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया या व्हिडिओला. क्रियापद ए आणि सहाय्यकारी क्रियापदे. शुल्ड म्हणजे याला हवं आणि should go म्हणजे जायला हवं. Should play म्हणजे खेळायला हवं आणि should fly म्हणजे उडायला हवं. You should play म्हणजे तुम्ही खेळायला हवं. You should speak in English, तुम्ही इंग्रजीत बोलायला हवं. भाषांतर करा. बघा या ठिकाणी या वाक्यामध्ये तुम्हाला शुल्डचा आपण वापर कसा केलेला आहे, तर खालील वाक्यांचं तुम्हाला मराठीमध्ये भाषांतर करायचं आहे. You should meet your father. You should take regular exercise. They should be home by seven P M. Our suit should be ready by Monday. I should get more time for this work of to complete. तर या वाक्यांचं तुम्हाला मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे, भाषांतर करायचं आहे. लक्षात ठेवा, ही सूचना आहे बघा, वरील प्रकारच्या वाक्यांचे नकारार्थ बनविण्यासाठी should not चा वापर खालील प्रमाणे आपण करायला पाहिजे. बघा तर बघा, you should not play, तुम्ही खेळायला नको. शुड नॉटचा वापर आपण या वाक्यामध्ये कसा केला बघा. You should not sleep in day time, तुम्ही दिवसा झोपायला नको. दुसरा प्रश्न बघा, यामध्ये प्रश्न बनविण्यासाठी शुडचा वापर खालीलप्रमाणे करावा. प्रश्न तयार करण्यासाठी should you play, तुम्ही खेळायला हवं का? Should you not study at home, तुम्ही घरी अभ्यास करायला नको. Should she be at home always, तिने नेहमी घरी राहावं का? बघा या ठिकाणी आपण नकारार्थी वाक्य बनवण्यासाठी not, should नॉटचा वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. बघा तर खालील प्रश्नांना तुम्ही इंग्रजीत लिहायचे आहेत. बघा या ठिकाणी चार प्रश्न आहेत. मी तेथे सकाळी पोहोचायला हवं का? व्यायाम दररोज करायला हवा का? प्रत्येकाने पूजा केलीच पाहिजे आहे का? आम्ही इंग्रजी बोलायला हवं का? बघा हे चारही वाक्याचं तुम्हाला इंग्रजीमध्ये भाषांतर करायचं आहे. तर कसं होईल बघा, पहा या ठिकाणी should I reach there in the morning, व्यायाम दररोज करायला हवा का? Should exercise be done daily? प्रत्येकाने पूजा केलीच पाहिजे का? Should everyone worship? आम्ही इंग्रजी बोलायला हवं का? Have we spoken English? बघा, या ठिकाणी आपण चारही वाक्यांचं इंग्रजीमध्ये रूपांतर केलेलं आहे पहा. तर वुल्ड म्हणजे याचा आणि वुल्ड गो म्हणजे जायचा. याचा वाक्यामध्ये आपल्याला उपयोग करायचा आहे पहा. वुल्ड प्ले म्हणजे खेळायचा आणि वुल्ड वर्क हार्ड म्हणजे कष्ट करायचा. She would jump over me. ती माझ्यावर झेप घ्यायची. आपण बघतो आहे would. I it would last long. ते खूप टिकायचे. They would steal thing. ते वस्तू चोरायचे. He would write. तो लिहायचा. Gandhiji would read newspaper daily. म्हणजे गांधीजी दररोज वर्तमानपत्र वाचायचे. वुल्ड या ठिकाणी बघा, वाचायचे. आता नोट काय बघा, वरील वाक्यांवरनं भूतकाळी सवयीने घडणारी गोष्ट कृत्य दिसते, तरी सुद्धा सध्याच्या परिस्थितीतील सर्वसाधारण सवयीने घडणारी घटना वुल्डच्या वापराने दर्शविता येते. उदाहरणार्थ पहा, We would get up early and go for long walk. म्हणजे आम्ही सकाळी लवकर उठून लांब मॉर्निंग वॉकला जात असतो. We would get. दुसरं वाक्य बघा, He would never let my body anybody know what he was doing. तो काय करतो ते कधीही कोणाला कळू देत नसे. He would never. आता तुम्हाला अभ्यास काय आहे बघा बघा वरील प्रमाणे वाक्य तुम्हाला तयार करायचे आहेत. तर प्रश्न बनवण्यासाठी वुल्डच्या वापराने अर्थछटा प्राप्त होते. वुल्डमुळे काय होते या वाक्याला अर्थछटा. उदाहरणार्थ, Would you like to take banana? Would you like to take banana म्हणजे केळ खाता का? आपणाला केळ आवडेल का? आपण या ठिकाणी या वुल्डचा कसा वापर केला बघा. कॅन. आता कॅन म्हणजे चे प्रश्न. Can I leave early today? मी आज लवकर निघू शकतो का? Can I leave early today म्हणजे आपण कॅनचा वापर या वाक्यामध्ये कसा करतोय बघा. Can we not start a little early? म्हणजे आपण थोडे लवकर सुरू नाही करू शकत का? Can we not start a little early? Can you come here a minute please? एक मिनिट इकडे येता का? बघा, या ठिकाणी या वाक्यामध्ये कॅनचा आपण वापर कसा करतो आहे. तर नीट काळजीपूर्वक तुम्ही या सेंटेन्सेसचा अभ्यासपूर्वक वाचन करायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण करणार आहे मे. मेचा वापर वाक्यामध्ये कसं करायचं? मे म्हणजे विषय अधिक. May have the lower berth please. मला खालची जागा मिळेल का? May I come in? मी आत येऊ का?
May I help you? तुला मदत करू का? May I get chair for you? मी तुला बसण्यासाठी खुर्ची ठेवू का? May I invite you for dinner one of this day? म्हणजे एखाद्या दिवशी तुम्हाला जेवायला बोलवू का? बघा, या ठिकाणी मेचा वापर आपण या वाक्यामध्ये कसा करतो आहे. आता ही सूचना आहे बघा, वरील वाक्य प्रत्यक्षात प्रश्न नाही आहेत. तुम्ही जर विचार केलात May I come in sir किंवा May I help you, तर हे प्रश्न नाही आहे, पण विद्यार्थ्यांना भाषांतर समजावे म्हणून हे अर्थ दिलेले वास्तविक अर्थ असे आहेत. उदाहरणार्थ May invite you for dinner one of this day, म्हणजे तुम्हाला एखाद्या दिवशी जेवायला बोलावतो याचा अर्थ असा आहे. म्हणजे मेचे आणखी काही वाक्य आपण या ठिकाणी बघणार आहोत. May you live long म्हणजे चिरंजीवी व्हा. May God help you, परमेश्वर तुम्हाला मदत करो. May his soul rest in peace म्हणजे त्याच्या आत्म्याला शांती मिळो. आता अभ्यास काय बघा, मे व कॅन वरील प्रमाणे वाक्य तुम्हाला तयार करायची आहेत. बघा, या ठिकाणी हा तुमच्यासाठी अभ्यास आहे. या ठिकाणी कुड म्हणजे ऊ शकला किंवा ऊ शकतो. आता या कुडचा वापर आपण कसा करू या वाक्यामध्ये बघा. I could do this, मी हे करू शकतो. I could run bicycle, me cycle चालवू शकतो किंवा चालवू शकलो. मी हे करू शकलो. Could do this. आता यामध्ये बघा, जरी कॅनचा भूतकाळ हा कुड म्हणून समजला जातो तरी भूतकाळी उपयोग क्वचितच यामध्ये केलेला जातो, म्हणून या ठिकाणी आपण हा वापर केलेला आहे. उदाहरणार्थ बघा, He could be in the office म्हणजे तो ऑफिसात असू शकतो किंवा नसेलही. He could borrow my scooter म्हणजे तो माझी स्कूटर नेऊ शकतो. कुड म्हणजे ची प्रश्न, could means ची प्रश्न. Could I your phone, मी तुमचा फोन वापरू का? Could I use your phone, मी तुमचा फोन वापरू का? Could I give you another drink, तुम्हाला आणखी पेय देऊ का? आता या ठिकाणी बघा, कुडचे प्रश्न वास्तविक प्रश्न नसून अनुमती मागण्याचे साधन आहे. एखाद्याकडून जर आपल्याला अनुमती मागायची असेल तर या ठिकाणी कुडचा वापर आपण या वाक्यामध्ये करायचा असतो. म्हणजे तुम्हाला आणखी पेय देऊ का किंवा मी तुमचा फोन वापरू का? Could I use your phone. बघा, आपण अनुमती देत असाल तर यासाठी आपण कुडचा वापर करतो. बघा, आता कुडचे अनेक वाक्य तयार करा आणि त्याचप्रमाणे कुडयुक्त तयार वाक्य मिळाले तर त्यांना चांगल्या प्रकारे समजून पाठांतर करा. पाठ्यपुस्तकामध्ये असे बरेचसे वाक्य आहेत की त्याचे ते वाक्य मिळवा आणि त्याचे पाठांतर करा. आता या ठिकाणी आपण मस्ट म्हणजे यालाच हवं या क्रियापदाचा आपण वापर करतोय. मस्ट गो म्हणजे जायलाच हवं. I must learn English, मी इंग्रजी शिकायलाच हवं.
You must read this book. तू ही पुस्तकं वाचायला हवं. He must be over fifty. तो म्हणजे पन्नासच्या वरचाच आहे. आता या ठिकाणी बघा, मस्ट हे स्वेच्छेने स्वीकारलेले बंधन आहे. Have to किंवा हॅज टू किंवा हॅड टू हे बाह्यबंधन आहे. आणि you have to go, तुला जावं लागते, हे बाह्यबंधन आहे. तुला जावं लागते हे काय आहे? बाह्यबंधन आहे. You must go, तुला जायला हवं, तुला जायलाच हवं म्हणजे हे स्वइच्छेनं झालं. आणि या ठिकाणी बघा, हे बाह्यबंधनाला तुला जावं लागते. दोन्ही वाक्यामधला फरक तुम्ही पाहत असाल. या ठिकाणी बघा, मस्ट, मस्टचा भूतकाळ नाही, त्यामुळे हॅड टू या ठिकाणी वापरावे. उदाहरणार्थ बघा, I had to get up early every morning to fetch water. मला दर सकाळी पाणी आणायला लवकर उठावं लागत होतं. उठावं लागत होतं. आता नोट, या ठिकाणी सूचना बघा, मस्टचे विरुद्ध नीड not होत असले तरीही मस्ट नॉटचा वापर करता येतो. मस्टचे विरुद्ध नीड not होत असले तरीही काय करू शकतो आपण? मस्ट नॉटचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. उदाहरणार्थ बघा, Student must not watch T V too much, म्हणजे विद्यार्थ्याने अधिक टीव्ही बघू नये. Student need not watch T V too much. बघा या ठिकाणी दोन्ही वाक्यामधला फरक बघा. तर यामागे मस्टची अनेक वाक्य तयार करा, तयार पुस्तकातील वाक्यांचे पठन करा आणि पाठांतर करा. या ठिकाणी आपण मस्ट नॉटचा वापर किंवा नीड नॉटचा वापर कसा करतोय या वाक्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. माईट हे मेचे भूतकाळी रूप असले तरी त्याचे खालील उपयोग अधिक प्रचलित आहेत. मे पेक्षा कमी संभावना दर्शवितो. You might be all right म्हणजे तुम्ही बरे असाल. You might be the boss but you are still an idiot. तुम्ही बॉस असालही पण अजूनपर्यंत मूर्ख आहात. या ठिकाणी आपण माईटचा वापर कसा करतोय बघा. म्हणजे माईट म्हणजे बघा या ठिकाणी प्रश्न आहे, Might I speak to you a moment. थोडा वेळ तुझ्याशी बोलू शकतो का? Might I speak to you a moment. And who might you be? तू कोण आहेस, काय समजतो स्वतःला? Might I take Sheila out for dinner? मी शीलाला जेवायला बाहेर नेऊ का? बघा या ठिकाणी माईटचा वापर आपण कसा करतो आहे. Well, you might but come back before ten o'clock. बरं घेऊन जा पण दहाच्या अगोदर परत या. Will will you might but come back before ten o'clock. बघा माईटचा वापर या ठिकाणी आपण कसा केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हे समजलेलं असेल. या प्रकारचे सर्व ग्रामरचे व्हिडिओ, स्पोकन इंग्रजीचे व्हिडिओ तुम्हाला या गोर एज्युकेशन युट्यूब चॅनलवर मिळेल. आपण गोर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.